नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा मैदान अंगापूरचं खऱ्या अर्थानं गाजवलं ते आपल्या वैभव दादा यांच्या सर्जन आणि जावेदभाई यांच्या सर्जन सर्जाची जोडी पाहिली. पूर्वीच्या काळामध्ये सर्जा राजाची जोडी पळायची, आज काय स्पीड वाटलं? आणि हा बर
गाडी चांगली पळाली, स्पीड पण चांगला लागतोय गाडीला आणि गाडी अजून रान असेल तर गाडी अजून पळणार.
बर, काय आनंद आहे आज, एक नंबर केलाय. पेडगावला सुरुवात म्हणजे त्याआधी पण एकदा गाणंला गुलाल घेतलेला तुम्ही म्हणाला तसं, पण पेडगावच्या मैदानाचा कुठं फायदा झाला का?
पेडगावच्या मैदानाचं म्हणजे तिथं जो बैल पळल तिथं जी गाडी नंबरात राहील ती तिथून बैल चांगला उजेडात येतो, कारण मानाचं मैदान येते.
बर
आणि अक्षरशः काल रात्री 11 वाजेपर्यंत 10 वाजेपर्यंत पायरा नव्हता.
बर, म्हणजे अचानक पायरा झाला रात्री.
अचानक म्हणजे मी जावेद भैयांना फोन केला, पण भैया म्हणले मला एक तास दे वैभव, मी थोडं अडचण थोडं मला काम असल्यामुळं मी तुला एक तासात सांगतो.
हा बर
भैयाचा मला 11 वाजता फोन आला, आपण पळू.
बर
चिठ्ठ्या नव्हत्या ह्याची, इथं आल्यावर चिठ्ठ्या बघितल्या, ह्याची घे त्याची घे, त्याच्यावर मग आमच्या मुळशीतल्या चिठ्ठीवर आम्ही इथं पळलो.
बर बर, पायऱ्याचं नियोजन कसं झालेलं?
आनंद एक नंबर केला आज.
कारण जावेद बाईंचा सर्जा पण चांगला पळत होता, पण बरेच दिवस झालं कुठेतरी एक नंबर होत नव्हता, त्याबद्दल काय सांगाल?
त्या दिवशी बैल आहे ना, मी पेडगावच्या मैदानात बैल बघितला, चांगले टॉपच्या सेमीत बैल होता, पण त्याला उजवीचा बैल पुरला नाही सर्जाला. बैल पळतोय बाई यांचा. नंतर मी भैया झाला, प्रशांत झालं, आमचं छोट्या ड्रायव्हर झालं, त्यांना विचारलं जरा नाही का आपण ती गाडी हाणायची का, ते म्हणले बैल चांगला पळतोय. मी पण बघितलं होता, मामत होतच. आणि अक्षर सांगतो तुम्हाला, रात्री अक्षरशः रात्री 10 वाजता डोळ्यात पाणी आलतं की आता सर्जाचे जे मी मालक आहे ते मला म्हणले होते तू पायरा कर, त्यांना 10 दिवस सांगितलं होतं मी पायरा करतो, आणि मी पायरा केला नव्हता. नाही एकाला बैल माहितला होता, तो म्हणला होता आपण हाणू 99%, पण 1% त्यांनी जवळसं त्यांचा घरगुती प्रॉब्लेम असल्यामुळं आपल्याला रात्री सांगितलं की बैल नाही येणार म्हणून नाही का. मग बाई यांना फोन केला आणि पायरा असा अचानक जुळून आला आणि एक नंबर केला गाडीने.
आज एक बैलगाडी मालक म्हणून यशस्वी होणं किती महत्वाचं असते, आज आनंद दिसतोय चेहऱ्यावरती, तो विजय काय महत्वाचा आहे?
नाही बैलाचा मालक मी नाहीये, बैल कसं आहे, बैल नियोजनात माझे आहे, नियोजन मी करतो, कारण बैल पाळताना आपण बघितलं होता आणि आपण पहिल्यापासून सांगितलं ज्याचा बैल पाळणार त्याच्या आपण पाठीशी उभी राहणार.
हा नियोजन बर,
आणि माझ्या बकासूरच्या सर त्यांनी भरून काढली, ह्याच मैदानावर बकासूरने मागच्या वर्षी एक नंबर केलता, तर माझ्या बैला सर आज सरजाने भरून काढली, त्याच्यामुळे वेगळाच आनंद आहे.
हा 100%, त्यामुळे एक वेगळाच आनंद आहे.
हो,
म्हणजे आपल्याच बैलांना मागच्या वर्षी बकासूरनं केलेलं आणि सकाळी एक प्रकारे आनंद वाटला, तुम्ही बकासूरच्या गाडीतून स्वतः म्हणजे भरपूर दिवसानंतर दिसला, काय सांगाल त्याबद्दल?
आपल्याच बैल, घरातलाच बैल येतो माझ्या, घरातलाच बैल येतो. हो नाही कामं चालू होती ना, आपण सांगितलं होतं प्रत्येक वेळेस कामं चालू होती, पण आता दोन्ही बैल या मैदानावर असल्यामुळे मग आणि बैलाचं थोडस बैला पावसाने थोडासा घोटाळा केला नाही ती गाडी गुलाल दिसली असती.
हा बर, फायनलला जरा अडचण वाटली का पळायला वगैरे, कारण थोडासा चिखल झालेला?
नाही सेमीलाच अडचण होती, पण काही पर्याय नव्हता, कारण आपला बैल आज उजेडात आणायचाच होता आपल्याला.
हा हा
भैया ड्रायव्हरने मला सकाळी आम्ही चहा प्यायला बसलो तेव्हा सांगितलं होतं गटाचे नाही का, गट पळून आल्यावर गाडी एक नंबर करणार आज.
बर, म्हणजे एवढा त्याला विश्वास आहे, कॉन्फिडन्स.
एवढा कॉन्फिडन्स आणि
एवढा कॉन्फिडन्स म्हणजे मला रात्री 10 वाजता म्हणजे वैभवदादाचा जावेदभाईंचा फोन झाला परत नंतर मला एक 5 मिनिटात फोन आला, भैया असा असा पायरा होतोय का, तर काय करू? तर मी म्हणलो 100% पायरा करा, तुमची उद्या गाडी 100% राहणार.
हा.
पण सकाळी आलेल्या मैदानात मी पहिल्यांदा वैभव शेठने सांगितलं की आज तुम्ही एक नंबर करणार.
भैया तुझं वय नाही म्हटलं तर 22-23 वय असेल, 23 आहे, तरी पण एवढा अनुभव कसा आहे कमी वर्षी?
माझं वय आता 23 आहे. एवढा कॉन्फिडन्स म्हणजे मी आता ती दोन्ही पण बैल आणले, सरजा दोन्ही पण आणले ती.
बर,
पण सकाळी मला 100% का आलं की ह्यो पायरा झालाय की मी म्हणलो याने तुम्ही आज एक नंबर करणार.
ड्रायव्हर कोण होतं?
आज शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीच्या ड्रायव्हरनं गाडी आणली.
बर, कशा पद्धतीने त्याचं ड्रायव्हिंग कसं वाटलं गट सेमी फायनल?
गाडी ड्रायव्हिंग म्हणजे चांगला आहे, तो पहिल्यापासून टॉपचा ड्रायव्हर आहे, पण आज चांगलीच गाडी आणली आणि सलग 2 मैदानात त्यानं पण एक नंबर केलाय.
बर, भैया स्वभाव पण महत्वाचा असतो या बैलगाडी क्षेत्रामध्ये. मन मोकळं ठेवलं, पैरे पण होतात आणि एक प्रकारे बैल पण गुलालात राहतो. जावेद भाईंच्या स्वभावाबद्दल काय सांगेल?
सगळ्यात म्हणजे संयम पाहिजे. जावेद म्हणजे आपण सर्जाला जवळजवळ 1.5-1 महिना झाला गुलाल मिळत नव्हता. ती मला रोज संध्याकाळी 10, 10:30 वाजता रोज माझा त्यांचा कॉन्टॅक्ट असते, भैया काय करायचं. आता परवा पण जरा गाडी लागली पण नॉर्मल फॉल झाल्यामुळे निकाल काय दिला नाही. मग आज असे योग जुळून आला, सर्जाची गाडी एकत्र आली आणि त्यामुळे गाडीने एक नंबर केला. गटाला पण गाडीला चांगलं स्पीड लागलं, सेमीला पण लागलं आणि फायनलला पण चांगलं लागलं.
वैभव दादाकडे येतो. वैभव दादा, माईक वर टीमचं यश आहे म्हणावं लागेल. संपूर्ण टीम तुम्ही बघितलं, मी जवळपास 8 ते 10 जण होता.
हो
तुमची बाकीची पण मला वाटते गावची पण बैल आलेली, काय सांगशील?
हो, मुळशीत चालते.
म्हणजे
नाही आमची तुम्हाला मुळशीतली जेवढी असतात त्या आमच्या मुळशी तालुक्याचं खास तुम्हाला विषय सांगतो, जेवढी मुळशी तालुक्यात असतात, आज मग बकासूर झालं तरी बैल मैदानात आला ना सगळी पळत येतात बैला बशी. असंच आमचा पाखऱ्या झालं, आपल्या मित्राचं जे सौरभ मारणे, त्याच्या गाडीला आम्ही खाली, म्हणजे असं सहकार्य चालतं पूर्ण मैदान, असं कधी वाटत नाही आपण तालुक्यातून एकटं चालू आहे म्हणून, असतं सगळ्यांचं सहकार्य असतं.
बर बर, आज जवळपास नाही म्हटलं तर तुम्ही 200 किलोमीटर आलाय, तरी पण आपलेपणा वाटतो 100% मैदानात.
हो, 200 किलोमीटर. हो, आपले पण आणि सगळी ओळखीच झाल्यामुळे काय अडचणच येत नाही.
बर,
जे ओळखीचे महिना खाली बैल दाबा या प्रत्येक सण सहकार्य करतो.
सर्जेच्या आजच्या स्पीडवरनं वाटते का सर्जे 100% हिंद केसरी होणार? आणि हा
करणार आपण त्याला तुम्हाला शब्द देतो, येत्या मानाच्या मैदानात त्याला एक नंबर तर कारण अपेक्षाच आहे, पण त्याला चांगल्याच पायऱ्यात पळवणार आपण.
हा
आणि बैल थोडा गॅप गॅप आणि सगळ्यांच्या भैया झाले असे जाणते जुनते झाले ना, त्यांच्या नियोजनातूनच बैल मी पळवणार.
सुरुवातीच्या काळामध्ये काय काय अडचणी आल्या तेवढ्या प्रेक्षकांना कळू द्या, कारण
बैल सुरुवातीला आला लखनच्या मालकाचा ओम्या माहिती ना, त्याच्याबरोबर बैल पळाला, मी बैल पळताना बघितला.
हा बर
आणि जो बैल रोहित पवळे आणि आपलं दाद्या मारणे, तर त्यांचं असं पहिल्यापासून मी त्यांच्या गाड्या आणायचो मुळशी तालुक्यात.
बर,
त्यांना पण नाही का आपला विश्वास आहे एक. आणि ते मला म्हणले, वैभव एवढा बैल पळतोय राव, मला नाही का नियोजन तुझ्या हातात घे. चालते म्हणलं, इथून पुढे काय असेल ते नियोजन. मला शब्दाने पण विचारत नाही ते. म्हणलं त्यांना पायरा पण नव्हतं सांगितलं मी काल त्यांना.
म्हणजे अचानकच सगळं.
अचानक अचानक मी त्यांना पाय मलाच बैल नव्हता भेटला. त्याच्यामुळे जरी मला 10 वाजता कळलं, 11 वाजता कळलं मला जावेद भाईंचा सर्जा आहे, तरी मी त्यांना पायऱ्यांना सांगितलं, त्यांना म्हणलं तुम्ही रात्री बैल भरून जावा, सकाळी तिथे आल्यावर कळेल तुम्हाला.
मैदान कसं झालं सकाळपासून?
मैदान एकदम रितसर झालं आणि थोडंसं पावसाने निसर्गाने साथ थोडीशी हे झाली, पण रितसर झालं, कुठल्या बैलाला इजा नाही आली, मैदान एकदम रितसर झालं.
हा. आगामी काळामध्ये ही जोडी आम्हाला पाहायला मिळेल का?
हा, आता एक दोन मैदान हीच गाडी पळणार आमची, आपण गाडी पळाली ना फोडणार नाही.
म्हणजे कंटिन्युअस? बर, म्हणजे ते पूर्वीची जी माणसं करायची.
हा हो हो हो. आणि बाईंनी मला कालच सांगितलं होतं की गाडी पळाली की फोडायची नाही.
हा,
आमचं जुनं त्यांचं जुन्यापासूनच त्यांचं तसंच चालूच असतं.
पुढचं मैदान कुठलं दिसणार आहे कसं काय?
पुढचं आता थोडं गॅपनीच काढणार बैल, बैल नाही
बर,
आता एक 5-6 दिवसाच्या तरी गॅप पाहिजे बैलाला.
लगेच काढणार. हो,
पेडगाव मैदानात बलमासोबत पडला, 3 नंबर केलेला मला वाटते. सर्व प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया काय होते त्या गुलालानंतर आणि पैऱ्यासाठी फोन किती येऊन गेले ते सांग मला.
नाही पायऱ्यासाठी फोन येतात ना, पण काय होते आपला बैल आता कुठं उजेडात आलाय ना, आपण जर हलका पायऱ्या करून जर परत फायनलला मार खाल्ला, सेमीला मार खाल्ला किंवा गटाला मार खाल्ला तर आम्ही हाय तिथंच येणार. मग आमच्या संघर्षाचा विषय काहीच नाही होत. त्याच्यामुळे जेव्हा मा बैल चांगल्या चांगल्या पायऱ्यात पळत ना, गरिबांचा बैल असू द्या, त्याचा बैल पळत असेल तर मी 100% बैल देणार.
संघर्ष भरपूर झालाय म्हणून.
संघर्ष खूप भरपूर त्या बैलाच्या आणि त्या मालकांनी, म्हणजे आमचे म्हणजे जाणते जुनते व्यक्ती आहे ते राजाभाऊ मारणे, त्यांच्या नावाने गाडी पळते, ते लय जुने जाणते व्यक्ती आहेत, पण त्यांचा एक विश्वास आहे आपल्यावरती खरंच, म्हणजे नाही का ते शब्दाने पण बोलत नाही आपल्याला काही कुठलीच गोष्ट.
नमस्कार जावेद भाई, बरेच दिवसाची प्रतीक्षा होती, आपल्या सर्जाला एक नंबरचा गुलाला पाहायचं होतं, काय सांगाल आजचा आनंद कसा?
नमस्कार. तसं वास्तविक पाहिलं तरी 21/7 पासून आम्हाला गुलालच नाही, सव्वा महिना झाला ते 1.5 महिना जवळजवळ.
बर, हा,
खूप स्ट्रगल केला, पण परमेश्वराच्या कृपेनं आज आता योगायोगानं वैभवचा आमचा रात्री 10:30 वाजता फोन झाला आणि रात्री हा 10:30ला पायरा झालाय आमचा.
बर, आणि
म्हणजे करायचं मैदान नाही करायचं असाच विषय होता, पण रात्री 10:30ला वैभवचा फोन आणल्यानंतर आमचं फायनल झालं.
बर,
आणि ह्या खरं तर ग्रामदैवताचं मी मोठ्या मनानं मनपूर्वक आभार मानतो की मी 2005ला, 2006, 2007 असे 2-3 वर्ष इथलं फायनल घेतले आणि ह्या फाटीनं मला नेहमी गुलाल हे इथं आल्यानंतर दिलायच आणि त्याची आज पुनरावृत्ती आज पण केली देवानं, मला आपला गुलाल इथला दिला आणि तोही 1 नंबरचा दिला.
म्हणजे एक प्रकारे गणपती बाप्पा जे आराध्य दैवत आहे आणि इथं मोठं मंदिर आहे अंगापूरमध्ये, कृपा आहे 100% तुमच्यावर.
हो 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 बरोबर. हो, तुझं सुख करतात, तुझं दुःख करतात, त्यानं आमचं दुःख घालवलं सुख आणून दिलं आजपासून आम्हाला.
हा,
पण अहो खूप स्ट्रगल असते, बैल ज्यावेळी गुलालात नसते त्यावेळी <laughs> काय ते न बोललेल्या चांगल्या गोष्टी आहेत, पण असू द्या, प्रत्येकाच्या ह्याच्यात स्ट्रगल असतोय.
काय दुःख होतो काय? हा हा हा,
वेळ प्रसंगी आमच्या पाठीमागची मुलं डोळ्यातनं पाणी आणून रडलेत पण गाडीतून घरी जाताना गटाला सुद्धा मार खाल्लाय आम्ही आता ह्या महिन्या सव्वा महिन्यात.
बर, हम्म.
पण चला, आपल्याला बैलावरती विश्वास होता किंवा आपण कष्ट घेतलं तर त्याचं फळ परमेश्वर नक्कीच तुम्हाला देणार.
आणि एक प्रकारे तुम्ही जसा समोरच्या नंदीवर, तुमच्या नंदीवर विश्वास दाखवता त्याच पद्धतीनं दुपटीनं तो आपल्यावर विश्वास दाखवून चांगलं स्पीड दाखवतो.
नाही केलाच पाहिजे हो, तुम्ही आपलाच बैल पळतोय म्हणून चालत नाही ना.
समोरचाही बैल ज्यावेळेस साथ तुम्हाला दिल त्यावेळेस तुमचा बैल एक नंबर करणार आहे.
हा.
तुमचा पळून किंवा त्यांचा एकट्याचा पळून बैल गाडी लागत नाही किंवा ड्रायव्हर म्हणून चालत नाही. आणि दुसरी आज एक म्हणजे आम्हाला एक आज म्हणतो ना आपण सुवर्णयोग असा आज आम्हाला शुभम ड्रायव्हर खूप दिवस झालं, 1-2 महिने झालं माझं त्याचं बोलणं चाललेलं की त्याला की तुला एक दिवस गाडी आणाय बसवायचं आहे म्हणून. आणि तो या दुग्ध शर्करा योग आला की तो सकाळी मी काय बोललो नव्हतो कोणालाच, सकाळी मला मैदानात दिसल्यानंतर फक्त त्याला म्हणलो तुला गाडी आज आपली आणायची आहे. आणि शुभमने गाडी तिन्ही फेरं चांगली आणली आणि आज खूप मोठा आनंद त्यानं आम्हा सर्वांना दिला.
बऱ्याचशा वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे बैलगाडी क्षेत्राचा, बरेचसे टप्पे टोपे तुम्ही खाल्लेले आहेत आणि वर चढ म्हणजे सर्जा गुलालात पण भरपूर दिवस राहिलेला आहे. आणि आता सध्या काय परिस्थिती होती?
हा कसा आलेख आहे तुमचा, कधी आलेख चढताही राहणार कधी खाली राहणार, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही फेस केल्या पाहिजेत. आता मला मी जवळजवळ 25-30 वर्ष या नादात आहे, त्यामुळे वेळ प्रसंगी आम्ही गटालाही मार खाल्लाय, वेळ प्रसंगी फायनली केलंय, कधी कधी 20-20 25-25 साल फायनल एक एक नंबरच्या आमच्या जुन्या सर्जाने केलेत. पण आपण कधी म्हणजे हे नाही करत. चला सगळ्या गोष्टी जुळून आल्याशिवाय पण जमत नाही गुलाल.
कानावरती पण भरपूर गोष्टी पडत असतील यावेळेस काय?
आता आदतवाले सुद्धा आम्हाला विचारत होते तुमचा बैल कुठं राहिलाय, पण ते आता तेवढं तेवढं काय गोष्टी काय म्हणजे हा जिरवावं लागतं, जिरवावं लागतं.
काळजावर दगड ठेवला असेल त्यावेळेस. 100%. वैभव दादांच्या सर्जाबद्दल काय बोलाल, कसा पडला तिन्ही फेरे?
नाही, खूप सुंदर बैल पळतोय वैभवचा.
हा.
वैभवचा बैल ऍक्च्युली आम्ही बुरकवडीतच बघितला होता.
बर.
बुरकवडीत बघितला त्याच वेळी बैलानं चांगल्या गाड्या मारल्या होत्या वैभवच्या. फायनलला तिथेही फायनलला राहिला होता किंवा परवा गानंदला पण गाडी त्यांची लागली होती.
बर.
थोडा जोडीचा बैल ट्रॅक फॉल झाल्यामुळे त्यांचा निकाल जरा हे झाला होता. आणि खेळ आहे, योगायोग पण जुळून यावा लागतो.
हार जीत चालूच असत.
आणि तसं जुन्या पण पैऱ्याच्या वेळी वैभवनं बकासूर पण मला 2 वेळा एका शब्दावर आमचे पैरे झालेले आहेत.
बर.
कधी त्यांचा म्हणजे मामा असतील, वैभव असेल, मोहिल असेल, म्हणजे लोक काय बोलतात किंवा काय करतात, आम्ही कधीही एक रुपया कधी म्हणजे काय कुठल्या गोष्टीचं हे नाही, फ्री अप आपल्या बरोबर बैल तो पळाला.
एक प्रकारचं
आणि माझ्या हिशोबाने बकासूरच्या आयुष्यातली पहिली मोटरसायकल आपल्या सर्जा बरोबर, कोरेगावला दुसरा आपला सर्जा होता, तेव्हा बकासूरची पहिली गाडी जी असेल ती आपल्या सर्जा बरोबर फायनल आम्ही हिंदू हृदय सम्राट केसरीला केलं होतं.
कोरेगावला.
जावेद भाई, सर्जन सर्व काही दिले, मोठा सर्जा तुमचं चांगलं नाव केलं, त्यानंतर आपल्या सर्जन नाव केलं का 100%?
नाही, जुने माझे सर्जा बावल्याने म्हणजे सुरुवातीला मी बैल घेतली, त्या दोन्ही बैलांनी मला खूप म्हणजे खूप फायनली म्हणजे दिल्या, खूप आनंदी दिला आम्हाला, सगळं झालं. परत मध्यंतरी काय 5-6 बैल लागली बऱ्यापैकी, काय 10-12 बैल असे बेंटेक्स बोगस बी लागले आम्हाला.
पण आम्ही नाद जपला, चालू ठेवला. थोडा बंदीच्या काळात थांबलो होतो आम्ही, पण माझा शब्द होता की ज्यावेळी चालू होईल त्यावेळी आपण बैल घ्यायचा म्हणून.
आणि 100% यश मिळवणार बैल. म्हणजे ते
कारण आपण कष्ट घेतलं तर मिळणार दादा. आपण कष्ट पण तेवढ्या पट्टीत घेतलं पाहिजे.
वैभवदादांना हाच प्रश्न विचारला. वैभवदादा म्हणाले की जावेदभाईंचं आणि माझं बोलणं झालं की हा पायरा आम्ही 2-3 अड्डे तर कायम पळवणार.
नाही, नक्की पुढचा अड्डा हीच गाडी पळणार, काहीच अडचण नाही.
म्हणजे गाडी फोडणे वगैरे काय?
100% काही अडचण नाही, काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही.
आजचा विजय कुणाला समर्पित कराल? सर्व टीम तुमचं म्हणजे एक प्रकारे वाट बघत होती कधी आपला सर्जा गुलाल करतोय, काय सांगितलं?
तसं आजचा विजय मी आमच्या तांब्याचे कुलदैवत ज्योतिबा चरणी अर्पण करेन व खंडोबा चरणी अर्पण करेन.
चालतंय दादा, नक्कीच तुमच्यावर ज्योतिबा देवाचं आणि गणरायाचं आगमन झालंय आणि नक्कीच सर्वांचा आशीर्वाद तुमच्या सर्जावर राहील आणि तुम्ही तुमचं मन म्हणजे एकदम साफ आहे, त्यामुळे काय विषयच नाही त्याचा.
नक्कीच, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला.